गेल्या 2.5 वर्षात महायुतीच्या मंत्र्यांनी सरकारी तिजोरी चांगलीच साफ केली आहे. आता त्यांचा डोळा महत्त्वाच्या भूखंडावर आहे, पण त्यांचा हा प्रयत्न विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेबांनी चांगलाच मोडीस काढलाय. काही दिवसांपूर्वीच विजय वडेट्टीवार साहेबांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी सरकारी भूखंड कशा प्रकारे महायुती सरकारने गिळले हे सविस्तर समोर आणलंय. नवी मुंबईतील बेलापूर येथे गोर बंजारा समाजाच्या विकासासाठी सरकारने 500 कोटींचा 1.5 एकर भूखंड देण्याचे आश्वासन दिलं होतं, पण शिंदे गटाचे मंत्री संजय राठोड यांनी हा भूखंड स्वतःच्या खाजगी ट्रस्टच्या माध्यमातून हडप करण्याचा पराक्रम केला. तर मंत्रिमंडळात बसणाऱ्या बिल्डर मंत्र्यांनी देखील जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन या खाजगी शिक्षण संस्थेच्या नावाखाली कुलाबा महसूल विभागात 700 कोटींचा भूखंड हडप केलाय. या भूखंडांचा वापर प्रकल्पग्रस्तांसाठी केला जाईल असं सांगण्यात आलं होतं, पण या भूखंडांच्या माध्यमातून श्रीखंड खाण्याचं काम सत्ताधाऱ्यांचे लाडके आमदार आणि लाडके मंत्री करतायत. वडेट्टीवार साहेबांनी याचा पर्दाफाश केल्यामुळे शिंदे गटाचे मंत्री संजय राठोड भूखंड परत करण्याची भाषा करतायत. यांच्या अशा अनेक भ्रष्ट कारभारामुळे गोरगरीब जनतेला त्रास सहन करावा लागतो. पण आता लवकरच महाराष्ट्राची जनता या भ्रष्ट सरकारला विधानसभेच्या निवडणुकीत बाहेरचा रस्ता दाखवेल हे निश्चित.